भारत सरकारने ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट आयोजित केलेली आहे आणि आपल्याकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की त्याकरता मुंबईला होस्ट म्हणून निवडलेला आहे महाराष्ट्राला होस्ट स्टेट म्हणून निवडलेला आहे जगातली या क्षेत्रातली सगळ्यात मोठी समिट होणार आहे या ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट या क्षेत्रातले जे हूज हू आहेत हे सगळे या निमित्ताने मुंबईमध्ये येतील स्वतः माननीय प्रधानमंत्री मोदय त्या ठिकाणी येणार आहेत एक सी ओ राऊंड टेबल देखील करणार आहेत त्यामुळे एक प्रचंड मोठी अपॉर्च्युनिटी मुंबईला आणि महाराष्ट्राला याच्यामुळे मिळालेली आहे आज आपल्याला माहिती आहे की एक क्रिएटिव इकॉनॉमी ही सगळ्यात वेगानं वाढणारी इकॉनॉमी आहे आणि लवकरच भारत पन्नास बिलियन डॉलरची इकॉनॉमी तयार करतो आहे आणि म्हणूनच हा जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट हा आपल्याला मिळणं ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे त्याकरता मी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आय एन बी मिनिस्टर श्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो ही महाराष्ट्राला त्यांनी याकरता निवडलं यासोबत भारत सरकारने आय आय टी जशी आहे तसं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी देखील तयार करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यातलंही पहिली आय आय टी आय आय सी टी ही मुंबईलाच तयार होणार आहे आपल्या फिल्म सिटी गोरेगावमध्ये आपण त्याकरता जागा चिन्हित केली आहे आणि जवळपास चारशे कोटी रुपये केंद्र सरकार त्याच्यावर खर्च करत आहे त्यामुळे कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रातलं टेक्नॉलॉजीतल्या सगळ्या गोष्टी या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याकडे उपलब्ध असतील त्याकरता मी केंद्र सरकारचे आभार मानतो प्रश्न आहे की काही का जे पैसे दिले नक्की त्यांनी काही पुरावे मांडले त्याची चौकशी आपण करूया पण आता सध्या फोकस करूया पहिल्यांदा तर मला हे सांगितलं पाहिजे कि शंभरपेक्षा जास्त देशाचे लोक हे या कार्यक्रमाला त्या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे अतिशय ग्लोबल अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि आय आय सी टीच्या संदर्भात त्या जागेची निश्चिती झाली आहे त्याचं फ्रेमवर्क तयार आहे ते फ्रेमवर्क तयार झाल्याबरोबर त्याची टाईमलाईन देखील निश्चित होईल पण मला असं वाटतं की पुढच्या काही वर्षांमध्ये फुल फ्लेश ते सुरू होईल पण त्याच्या आधीच आपण काही जागा उपलब्ध दे करून देऊ आणि त्याची सुरुवात करू हा okay, okay. खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलो आहे पण तुम्ही मला सोडणार नाही त्यामुळे